ज्ञानदर्पण पुरस्कार 2025 दिनांक 21 मार्च 2025 रोजी mother Teresa English medium pre primary स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या भव्य उत्साहपूर्ण सोहळा माऊली लॉन्स, DGP नगर, नाशिक येथे पार पडला. जिल्हास्तरीय ज्ञानदर्पण पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. प्रमुख पाहुणे अतिक्रमण विभाग आयुक्त नाशिक मयूर पाटील, अंबड पोलीस निरीक्षक राकेश हांडे, मुख्याध्यापिका संगीता बाविस्कर, ज्ञानदर्पण साप्ताहिक संचालिका गोपीनाथ रोडे, नगरसेविका छाया देवांग यांच्या उपस्थितीमध्ये पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार महासंघाचे नाशिक जिल्हा प्रसिद्धी प्रमुख, 87NPS news Nashik मुख्य संपादक निलेश शेकोकार यांना ज्ञानदर्पण पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ नाशिक जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र ताटे ज्ञानदर्पण पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. पुरस्कारामध्ये प्रमाणपत्र, भारताचे संविधान प्रत, ट्रॉफी, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.
87NPS news Nashik.